नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण लंकेची पार्वती या म्हणीचा अर्थ पाहणार आहोत. पार्वतीचा लंकेशी काय संबंध, तसेच लंकेची पार्वती ही म्हण कशी तयार झाली, त्यामागील पौराणिक कथा, ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रपरिवारामध्येही शेअर करा. लंकेची पार्वती या म्हणीचा अर्थ काय? मराठी भाषेत असंख्य म्हणी आहेत, वाक्यप्रचार आहेत. काही बोली भाषेतून आलेले तर काही पौराणिक कथेंच्या संदर्भाने आलेले. त्यापैकीच एक सुपरिचित म्हण म्हणजे लंकेची पार्वती. एखाद्या अलंकारारहित स्त्रीसाठी वापरली जाणारी ही म्हण. लंका म्हटली की रामायण आठवतं आणि आठवतात ते राम, लक्ष्मण आणि सीता. पण या म्हणीत असलेली कैलासावरची पार्वती लंकेशी कशी जोडली गेली? यामागे एक मोठी रंजक पौराणिक कथा आहे. देवी लक्ष्मीचं राजेशाही वैभव पाहून पार्वती स्वतःच्या साध्या राहणीमानाबाबत मनातल्या मनात खट्टू झाली. ती भगवान शंकराकडे गेली आणि म्हणाली, मी देखील एक देवी आहे, राणी आहे, तरीही माझ्याकडे ते वैभव नाही जे देवी लक्ष्मीकडे आहे. असं का? मलाही ते वैभव हवं आहे जे एखाद्या देवीकडे, राणीकडे असायला हवं. शिवशंभो तिला म्हणाले, अगं मी हा असा बैरागी, ही असली सुखलोलूप वृत्ती माझ्या स्वभावात नाही. आपल्या अस्तित्वाचं प्रयोजन वेगळ्या कारणासाठी आहे आणि त्यानुसारच आपली कृती, राहणी असणं क्रमप्राप्त आहे. तेव्हा तू विनाकारण हा हट्ट करू नको. तू एक दिव्य शक्तिपीठ आहेस आणि सगळ्यांच्या मनात तुझं आदराचं स्थान आहे. एका देवीची याहून वेगळी ओळख ती काय असावी? देवी पार्वतीला शिवशंभोंचा हा युक्तिवाद पटला नाही आणि तिने तिचा हट्ट काही सोडला नाही. शेवटी मौन धारण करण्याची आणि कैलास सोडून जाण्याची धमकीच दिल्यावर शिवशंभोंना पार्वतीचं म्हणणं मान्य करण्यावाचून गत्यंतर उरलं नाही. त्यांनी तिला वचन दिलं की इतर कोणाकडेही नाही असं वैभव मी तुझ्यासाठी निर्माण करेन. त्यांनी विश्वकर्माला पाचारण केलं आणि त्याला घडली हकीकत सांगितली. विश्वकर्माने शिवशंभोंना वचन दिलं की तो देवी पार्वतीसाठी एका न भूतो ना भविष्यती अशा नगरीची रचना करेल. विश्वकर्माच तो. त्याने मनात आणावं आणि भूलोकही स्वर्ग निर्माण व्हावा. विश्वकर्माने सोन्याच्या विटा वापरून हिरे जवाहरांनी सजवलेली एक अप्रतिम नगरी बनवली, लंका. शिवशंभो विश्वकर्माच्या या कामावर बेहद खुश झाले आणि त्यांनी पार्वतीला बोलावून तिच्यासाठी वसलेली ही सोन्याची नगरी दाखवली. तो सगळा श्रीमंत झगमगाट पाहून ती हरकून गेली आणि शिवशंभोंना लगेच त्या नगरीत राहायला जाण्यासाठी विनंती करू लागली. पण भगवान शंकरांनी मात्र त्या नगरीत देवी पार्वतीबरोबर राहायला जाण्यासाठी नकार दिला आणि म्हणाले, हे वैभव तुला हवं होतं म्हणून ते निर्माण केलं. तू हवं तेव्हा तिथे राहा. मी बैरागी, माझ्यासाठी या वैभवाचं काहीही मोल नाही. एक उत्तम मुहूर्त पाहून नगर प्रवेश करण्याचं ठरलं. या प्रसंगी मंगलपूजा सांगायला एखादा ब्रह्मज्ञानी ब्राह्मण हवा होता. रावण हा दशग्रंथी ब्राह्मण, शिवशंभोचा निस्सीम भक्त. भगवान शंकराने रावणालाच पूजा सांगायला पाचारण केलं. समस्त देवी देवता, गंधर्व, किन्नर या सोहळ्याला उपस्थित होते आणि अशी अद्भुत नगरी पाहून सगळे चकित झाले होते. रावणाने ही नगरी पाहिली आणि हे वैभव पाहून तो स्तब्धच झाला. त्याच्या मनात आलं, या अशा नगरीचा मला राजा होता आलं तर.
पण पुढच्या क्षणी त्याने स्वतःला सावरलं, कारण ही नगरी शिवशंभोंनी पार्वतीसाठी घडवलेली होती. ठरल्याप्रमाणे रावणाने पूजा उत्तम रीतीने यथासांग पार पडली. त्याचं ज्ञान आणि पूजा सांगण्यातली निर्लेप भावना पाहून भोलेनाथ प्रसन्न झाले आणि रावणाला म्हणाले, आम्ही दोघंही तुझ्यावर बेहद खुश आहोत. दक्षिणा म्हणून काय देऊ तूच सांग. हे ऐकून पुन्हा एकदा रावणाच्या मनात लंकाधिपती होण्याची लालसा जागृत झाली. तो शिवशंभोंना म्हणाला, मी जे मागेन ते तुम्ही मला द्याल? शिवशंभोंनी त्याला तसं वचन देताच रावण बोलता झाला, हे भोलेनाथ, मला ही सोन्याची नगरी दक्षिणा म्हणून हवी आहे. हे ऐकून सगळे उपस्थित स्मितच झाले. आता भगवान शंकर रावणावर कोप पावतील आणि त्यांच्या रागापुढे रावणच काय, कुणीही टिकू शकणार नाही. पण झालं वेगळंच. स्वभावाने बैरागी असलेल्या शिवशंभोंसाठी तसंही या मोहमायेचं काहीही मोल नव्हतं. त्यांनी लगेच प्रसन्न चित्ताने ती सोन्याची नगरी रावणाला देऊन टाकली. हे पाहून देवी पार्वती मात्र प्रचंड रागावली. भगवान शंकर त्यांनी दिलेल्या वचनात बांधलेले होते हे जाणून तिने त्यांना माफ केलं. पण अशी लालसा मनात बाळगून रावणाने ब्राह्मण तत्वाचा केलेला अपमान तिला सहन झाला नाही. तिने त्याला शाप दिला, तुझी ही लालसाच तुझ्या कुळाच्या विनाशाला कारणीभूत ठरेल. एका स्त्रीची लालसा तुझा आणि तुझ्या समस्त वंशाचा नाश करेल. इतकी सुरेख सोन्याची नगरी पण आपल्या पतीच्या भोळ्या स्वभावाचा फायदा उठवणाऱ्या रावणामुळे देवी पार्वती वेशीवरूनच रिकाम्या हाती परतली. हीच ती म्हणीत उल्लेख केलेली लंकेची पार्वती. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपण लंकेची पार्वती या म्हणीबद्दल संपूर्ण माहिती पाहिलेली आहे. तुम्हाला ही माहिती माहीत होती का? कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल व्हिडिओला लाईक करा व आपल्या मित्रपरिवारामध्येही शेअर करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.